ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथामधील श्री महागणपतीचे वर्णन पहिल्या अध्यायात अर्थात अर्जुन विषाद योग मध्ये आलेले आहे. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे श्री निवृत्ती दासू अवधारिजोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश चेथ वर्ण वपु निर्देश मिरवत असे. स्मृती तेची अवेव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थ शोभा. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदबंध नागर तेची रंगाथिले अंबर जेथ साहित्यवाने सपुर उजाळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची ऋणझुनती शूद्र घंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. तेथ व्यासादिकांच्या मती तेची मेखळा मिरवती चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षड दर्शने मणिपती तेची भुजांची आकृती म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. तरी तर्कु तोची फरशू नीती भेदू अंकुशू वेदांतू तो महारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू तो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. मग सहजे सत्कार वादू तो पद्म करू वरदू धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभय हस्तू. देखा विवेकवंतू सुविमळू तोच शुंडा दुंडू सरळू जेत परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोच दशनू जो समता शुभ्र वर्णू देवो उन्मेष सुषमेशनू विघ्नराजू. मज अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बोध मधामृत मुनी अली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैत्वाद्वैत पेच निकुंभ सरिसेपणे एकवटत इभ मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जिये उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. आकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले ते मिया श्री गुरुकृपा नेमिले आदि बीज. अर्थात.
प्रत्येक शुभ कार्याच्या आरंभी मंगलाचरण करण्याची पद्धत आहे. श्री ज्ञानेश्वरी महाराज ग्रंथाच्या आरंभी मंगलाचरण करत आहे. मंगलाचरण म्हणजे परमेश्वराला विनम्र अभिवादन. श्री ज्ञानेश्वर महाराज सर्व सृष्टीचे मूळ असणाऱ्या गणेशास विनंती करतात. वेदांच्या प्रतिपादनाचा विषय असणाऱ्या ओंकारा, तुला नमस्कार असो. तुझ्या स्वरूपाला जाणणारा तू स्वतःच आहेस. सर्वव्यापी अशा आत्मरूपी ओंकारा, तुझा जय जयकार असो. श्री निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवा, सकल जगाच्या बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारा जो श्री गणेश तो तूच आहेस. तो कसा? संपूर्ण वेद हीच त्या गणेशाची उत्तम सजवलेली मूर्ती आहे आणि तिच्या ठिकाणी स्वर व व्यंजनरूपी शरीराचे निर्दोष सौंदर्य आहे. आता त्या श्री गणेशाच्या शरीराची ठेवण पहा. स्मृती हेच त्याचे अवयव असून त्याची ठेवण अवर्णनीय आहे व त्यातील अर्थ ही सौंदर्याची खाण आहे. 18 पुराणे हेच त्याच्या अंगावरील रत्नखचित अलंकार, त्यात प्रतिपादलेली तत्वे हीच रत्ने व शब्दांची छंदोबद्ध रचना हीच त्याची कोंदणे आहे. उत्तम प्रकारची शब्दरचना हेच श्री गणेशाच्या अंगावरील रंगवलेले वस्त्र आहे आणि त्या शब्दरचनेतील अलंकार हे त्या वस्त्राचे चकचकीत तलम पोत आहे. पहा, कौतुकाने काव्यनाटकाविषयी विचार केला असता ती काव्यनाटके श्री गणेशाच्या पायातील घागरे असून त्यातील अर्थरूप आवाज रुणझुणत आहे. नीटपणे पाहिले असता त्यातील सिद्धांताच्या प्रकारांची उत्तम स्थळे म्हणजे त्या घागऱ्यातील रत्नेच वाटतात. येथे व्यासादिकांची बुद्धी हीच त्या गणेशाच्या कमरेला बांधलेली मेखला सोबत आहे व त्या बुद्धीचा सरळपणा हा पदराच्या सोग्याप्रमाणे झळकत आहे. जी सहा शास्त्रे आहेत तेच गणपतीचे सहा हात आहेत. म्हणूनच त्यातील भिन्न भिन्न मते ही त्या त्या हातातील निरनिराळी शस्त्रे आहेत. ती अशी: त्यातील तर्कशास्त्र हा परशु, न्यायशास्त्र हा अंकुश आणि वेदांतशास्त्र हे गोड व रसाळ मोदक आहेत. वार्तिककारांच्या व्याख्यानाने स्वभावता खंडित झालेले बौद्ध मठ हाच खंडित झालेला दात गजाननाने एका हातात धरलेला आहे. अजून कल्याणकारक व वरदायक असा जो हात तो सत्कारवाद म्हणजेच ब्रह्मविषयक वाद होय. जणू धर्माची संस्थापना करणारा तो स्वयंसिद्ध अभयहस्तच होय. ज्या ठिकाणी ब्रह्मसुखाचा निर्तिशय परमानंद आहे तो अतिशय निर्मळ व बऱ्या वाईटाची निवड करण्यास समर्थ असा विचार हा सरळ सोंडेचा सोट समजावा. तसेच संवाद हाच दात असून त्यातील पक्षरहितपणा हा त्या दाताचा पांढरा शुभ्र रंग आहे.
ज्ञानदृष्टी म्हणजे त्या विघ्नराजाचे बारीक डोळे आहेत. मला त्याच्या कानाच्या ठिकाणी पूर्व उत्तर मीमांसा भासल्या. बोध हेच त्याचे मदरूपी अमृत असून मुनिरूपी भ्रमर त्याचे सेवन करतात. त्यातील सिद्धांत सतेज पोवळ्याच्या त्या गंडस्थळाच्या मुकुटावरील शोभणारी सुगंधी फुले म्हणजेच ज्ञानमकरंदाने परिपूर्ण असलेली दशोपनिषदे आहेत. ओंकाराची प्रथम अकार मात्रा हे त्याचे दोन पाय आहेत. दुसरी उकार मात्रा हे त्याचे मोठे पोट आहे आणि तिसरी मकार मात्रा हाच त्याच्या मोठ्या वाटोळ्या मस्तकाचा आकार आहे. आकार, उकार व मकार हे जेव्हा एकत्र आले तेव्हा त्यात शब्द ब्रह्माचा समावेश झाला व ते ओंकार रूप बनले व त्या आदिबीज ओंकाराला श्री ज्ञानेश्वर महाराज वंदन करतात. धन्यवाद.